नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित मानकर साहेब, कॉलेजचे वर्तक साहेब, वर्तक मॅडम, पठारे साहेब, त्याचबरोबर देसले साहेब, आमचे मित्र राजेश पाटील साहेब, त्याचबरोबर इतर व्यासपीठावरील सर्व मंडळी, परीक्षक दोन्ही आणि आजच्या कार्यक्रमाचे खरे हिरोज माझ्यासमोर जे बसलेले आहेत ते तुम्ही जी दिवसभर मेहनत घेतली ती बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे. तर तुम्ही आजच्या कार्यक्रमाचे खरे हिरो आहात, तर तुम्हाला क्रेडिट देणं महत्वाचं आहे. तर मी ज्यावेळेला या कार्यक्रमाचं आमंत्रण मला देण्यात आलं, मी तात्काळ स्वीकारलं, कारण मला आमचाही काहीतरी स्वार्थ साधायचा असतो की या निमित्तानं आम्हाला हक्काचा क्राऊड असा मिळतो की जो सेन्सिटिव्ह आहे, जो अजून लोकांना सेन्सिटाईज करेल पोलीस विभागाबद्दल किंवा आम्ही जे काम करतो ते अजून लोकांच्या पर्यंत पोहोचेल. अगदी परवाच्याच दिवशी आम्ही विभा कॉलेजला पथनाट्य स्पर्धा केली, स्ट्रीट प्ले असतं, तर त्यांना आम्ही विषय दिलेला होता ड्रग अब्यूज आणि सायबर क्राईम याच्या रिलेटेड. तर खूप चांगलं पार्टिसिपेट, म्हणजे जवळपास 700-800 मुलं आम्हाला त्या ठिकाणी क्राऊड मिळाला. आणि होतं कसं की 700-800 मुलं ही जे पार्टिसिपेट झालेली आहेत ती त्यांच्या शाळामध्ये काहीतरी प्रॅक्टिस केला असेल त्यांनी आधी. म्हणजे एका शाळेचं एक पथक जर 6 मुलांचं असेल तर ते 6 मुलं त्या शाळेत पण प्रदर्शन करत असतील, त्यांच्या क्लासरूममध्ये त्याचं प्रॅक्टिस करत असतील आणि तो जो विषय आहे त्या शाळेमध्ये संपूर्ण गेला सायबर क्राईम आणि त्या शाळांच्या माध्यमातून त्या मुलांच्या माध्यमातून त्यांच्या पॅरेंट्स पर्यंत जाणार आहे. म्हणजे चेन आहे, चेन मार्केटिंग म्हणतो तसे मार्केटिंग नाही, पण एक चेन स्वरूपात आपण अवेअरनेस करतोय आणि ह्या क्राऊडचा नक्कीच फायदा घेण्यासाठी मी होकार दिला. आणि इव्हन मी त्यावेळेला विषय पण दिला की सायबर क्राईम, पण सरांनी मला सांगितलं की आपण फार ऐन वेळेला हा विषय दिला तर थोडं अवघड आहे, पण नक्कीच तुम्ही इतर माध्यमातून म्हणजे वाळू शिल्पच म्हणत नाही मी, इतर काही तुमचे ओपन आर्ट असेल किंवा तुमचे आम्ही मागच्या वर्षी मीरा भाईंदर मी झोन 1ला होतो त्यावेळी आम्ही सायबरच्या रील्स कॉम्पिटिशन घेतलेलं, जे इन्स्टाचा फेमस जे आहे त्याही माध्यमाचा उपयोग करून आम्ही लोकांना कसं फसवलं जातं किंवा कसं फसू जाऊ नये, फसलं जाऊ नये यावर अवेअरनेससाठी फिल्मसाठी रील्सचं कॉम्पिटिशन घेतलं. आणि आपल्याकडे असं कॉम्पिटिशन वसई तालुका आणि तिकडचा मीरा भाईंदर हे आयुक्तालय प्लस आयुक्तालयाच्या बाहेरची एंट्री घेऊन आम्ही बक्षिसं पण दिली होती. हा मला वाटतं आपल्याकडचेही काही लोक सहभागी झाली होती, त्यांचा आम्ही लता मंगेशकर नाट्यगृह आहे मीरा भाईंदरमध्ये, तिथे खूप मोठा कार्यक्रम घेतलेला होता. तर आमचं काम अवेअरनेस का आहे की प्रत्येकाने याला बळी पडून मग त्यानंतर आम्ही आरोपी आणणं याला काय अर्थ नाही, बरोबर आहे का? म्हणजे छोटंसं उदाहरण सांगतो, पोलिसिंग करत असताना ज्यावेळेला तुम्ही लॉकडाऊन बघितलं असेल ना, लॉकडाऊन सगळ्यांनी अनुभवला 2020 फेब्रुवारीला, ज्या दिवशी लॉकडाऊनची अंमलबजावणी सांगितली शासनानं की आजपासून कुणी बाहेर पडणार नाही, जो काही ठराविक वेळ त्या काळामध्ये बाहेर पडतील, मग आम्ही सगळे फोर्स आमचा रस्त्यावर उतरला, पण लोकांना काय पडलेले असते, सगळे लोक रस्त्यावर.
मग आम्ही जर सांगा, आम्ही कायदेशीर तरतुदी अशा राबवल्या असत्या की तुम्ही बाहेर पडला चला पोलीस स्टेशनला चला, तुमच्यावर तक्रार दाखल करणार, अशा आम्ही किती लोकांना घेऊन पोलीस स्टेशनला जाऊ तक्रार दाखल करायला? आणि ती लॉकडाऊनचं इम्प्लिमेंटेशन झालं असतं का? नाही. जे न्यूज चॅनलनी 4च क्लिप दाखवल्या फक्त, काय 4च क्लिप दाखवल्या, कशाच्या? लाठीच्या प्रसादाच्या, आणि तो इम्पॅक्ट सगळीकडे गेला आणि त्यामुळे तो लॉकडाऊन सक्सेसफुल करू शकलो पोलीस. त्यासाठी सिम्बॉलिकली आपण सगळ्यांच्यापर्यंत पोहोचणं सगळीकडे पॉसिबल नाहीये. डिजिटल अरेस्ट सारखे सायबर क्राईम्स वगैरे वाढतायत आणि मुलं सुद्धा बळी पडतायत. परवाचा एक किस्सा आहे, आपल्याकडचं एक छान मोठं कॉलेज आहे, त्यामध्ये प्राध्यापिका आहेत, त्या BSc IT आहेत, त्या या सायबर फ्रॉडला बळी पडलेल्या होत्या. मग असं आपण काही सांगू शकत नाही. कारण काय आहे की सायबरमधलं कळत नाही असा भाग नाही, ती जी सिच्युएशन क्रिएट केली जाते, पॅनिक सिच्युएशन क्रिएट केली जाते, आता आता करा ट्रान्सफर नाही तर तुमच्या मुलाला अरेस्ट केली जाईल, तुमचा लाईव्ह आम्हाला स्टेटमेंट घ्यायचा, असं कुठे प्रकार असतो का? पोलीस कधीही लाईव्ह स्टेटमेंट कोणाचं घेत नाही. डिजिटल अरेस्ट हा प्रकारच नाहीये. त्यामुळं आपल्याला ह्या कायद्याचं पण ज्ञान थोडंफार पाहिजे आणि कायद्याचं ज्ञान असलं तर आपण एक चांगले नागरिक बनू. वसई तालुक्याला एक खरंच खूप चांगली परंपरा आहे. इथले लोक फार पैशाच्या मागे धावत नाहीत, पण कला, क्रीडा, करमणूक या गोष्टीच्या मागे खूप वेडी आहेत आणि जाणवतं. आणि वसई तालुक्यासारख्या ठिकाणी वास्तुशिल्पाचं आपल्याकडे मोठं राज्यस्तरीय स्पर्धा होते आणि आपल्या एवढा मोठा क्राऊड पार्टिसिपेट होतो, हे खरंच खूप मोठी चांगली गोष्ट आहे. त्यासाठी मी शाळेला खरंच खूप कौतुक केलं पाहिजे. या स्टाफनं खूप परिश्रम घेतलेला आहे यासाठी आणि आपण सगळेजण पार्टिसिपेट झालेले आहे त्यासाठी. महत्वाचं आहे की सरांनी पण सांगितले अज्ञानामध्ये सुख असतं. खरंच तुम्हाला अजून बारकावे कळायला लागले त्यावेळेला आपल्याला कळेल की अरे हे काय बरोबर झालेलं नाही, हे काय बरोबर झालं नाही असं वाटेल. आमच्या पोलीसमध्ये पण तसंच होतं. जास्त कायदा कळाला की माणूस घाबरतो, जास्त कायदा कळाला की घाबरतो. नवीन आमचा एखादा कॉन्स्टेबल असतो, तो रस्त्यावरती उभा राहतो आणि नाईट रोड निघाला तर सगळे त्याला घाबरून पटापट दुकानं पण जे वेळेत आहेत ते बंद होऊन जातात, कारण की त्याला जास्त कायदा माहित नाही. तो जाऊन काठी घेऊन दोन चार मारायला चालू करतो. पण आमचा जास्त शिकलेला माणूस काय करतो, घाबरतो कशासाठी? अरे कोणतं व्हिडिओ शूटिंग केलं तर कशाला नको डोक्याला ताप, काठी पण मारायला नको, काही नको. म्हणजे आपण ज्यावेळेला जास्त ज्ञान घेऊ, खरं तर ज्ञान तर घेणं आवश्यकच आहे, असं नाही की बाबा विदाऊट ज्ञानाच्या आपण पुढे प्रगती करू शकू, पण यातले बारकावे वगैरे शिकण्यासाठी आणि तुमच्या स्वप्नांना खूप सारे भरारी मिळो, तुमचं भविष्य जे काय उज्ज्वल राहो, तुम्ही ज्या क्षेत्रासाठी काम करणार आहे त्यासाठी अत्युच्च शिखरावर जाण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून मनापासून शुभेच्छा, आमच्या पोलीस दलाकडून शुभेच्छा. आणि पोलीस आणि समाज हे दोन्ही घटक जर एकत्रित राहून काम करतील तर गुन्हेगारी किंवा जे काही सायबर क्राईम आहेत याला आपण नक्कीच बिमोड करण्यासाठी सगळ्यांची हेल्प होईल. आपण सगळ्यांनी पोलीस यांच्यासोबत काम करावं. घाबरू नका पोलिसांना. आपण काही चूक नाही केली तर घाबरायची काहीच गरज नाही. आपण कायदा पाळणारी लोक आहोत, तर बिलकुल घाबरायची गरज नाही. पोलिसांच्या सोबत राहू आणि ज्या ज्या काही असे असामाजिक घटक असतील त्याच्याबद्दलची माहिती पोलिसांना द्यायला पाहिजे आणि ती द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलवल्याबद्दल परत एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे चार शब्द थांबवतो. जय हिंद.